N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. गृहमंत्री अमित शाह यांची dondaicha येथे जाहीर सभा. आमदार जयकुमार रावल यांच्या प्रचारात जनतेला संबोधन. shahada येथे मतदान जनजागृतीसाठी रॅली व पथनाट्याचे आयोजन. केवडी पाडा येथे एकादशी निमित्त आयनेबी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. shahada येथे मतदार जनजागृतीसाठी मोटारसायकल व मॅरेथॉन रॅलीचे आयोजन. उंटावद येथील रोकडमल हनुमान यात्रेसाठी भक्त सज्ज. आता सविस्तर बातम्या. शिंदखेडा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारात देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी dondaicha येथे जाहीर सभा घेतली. यावेळी शाह यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
महायुति की सरकार बनानी है या नहीं बनानी है? अघाड़ी को हराना है या नहीं हराना है? ये कांग्रेस पार्टी हरियाणा भी भी गलत सलत वादे कर कर निकली थी। हरियाणा का परिणाम आया, कांग्रेस पार्टी का सुपड़ा साफ। पूरे देश की एक सौ चालीस करोड़ की जनता नरेंद्र मोदी जी और एनडीए के साथ है। maharashtra की ये सारी लाडली बहना भी कमल फूल के साथ है, भाजपा के साथ है। और ये हमारे एकनाथ शिंदे जी, देवेंद्र जी लाडली बहना को चेक भेजते हैं, सुप्रिया सुले और इनके सहयोगी इसका विरोध करते हैं। आप चिंता मत करो, उनको विरोध करने दो, महायुति की सरकार बनाओ, हर एक बहन के अकाउंट में इक्कीस सौ रुपया हर महीना जमा हो जाएगा।
भाइयों बहनों, और इस बार maharashtra में महायुति अपने समय में आज तक सबसे ज्यादा सीटों से सरकार महायुति बनाने वाली है, महायुति बनेगी। और ये राहुल बाबा क्या कह रहे हैं? कुछ दिन पहले कांग्रेस पार्टी के अध्यक्ष को ये सारे उलेमा मिले और कहा मुसलमानों को आरक्षण देना चाहिए। भाइयों बहनों, अगर मुसलमानों को आरक्षण देना है तो एस सी, एस टी और ओ बी सी का आरक्षण काट कर देना पड़ेगा। मुझे बताओ धुले वालों, आप लोग सहमत हो क्या मुस्लिम आरक्षण के लिए? अरे जोर से बोलो, सहमत हो क्या? भाइयों बहनों, इन्होंने पूरा जीवन तुष्टीकरण करने का काम किया है। और आज मैं आपको पूछने आया हूं, एक कश्मीर जो है हमारा है या नहीं है? अरे जोर से बोलो, बहनें भी बोले, है या नहीं है? धारा तीन सौ सत्तर मोदी जी ने हटाई, ठीक किया या नहीं किया? अबे राहुल बाबा कहते हैं उन्होंने प्रस्ताव किया है कश्मीर के अंदर कि हम धारा तीन सौ सत्तर वापिस लाएंगे। राहुल बाबा आप तो छोड़ो, इंदिरा जी स्वयं स्वर्ग से वापिस आएगी, धारा तीन सौ सत्तर नहीं जाएगी। भाइयों बहनों, ये सारे अगाड़ी वाले झूठे वादे करते हैं, कुछ कुछ वादे कर देते हैं। अभी अभी कांग्रेस के अध्यक्ष जी खड़गे साहब ने एक स्टेटमेंट दिया कि भाई आप लोग वादा ऐसा करो जो पूरा कर पाओ, नसीहत दी, क्योंकि कर्नाटक में, तेलंगाना में, हिमाचल में जो इनकी सरकार बनी उसने अपने वादे पूरे नहीं किए। ये झूठ बोलने वाले लोग हैं। और मैं आपको बताता हूं, नरेंद्र मोदी जी का वादा पत्थर पर लकीर।
करेगी। भाइयों बहनों, तीस टका बिजली का बिल हम करेंगे और maharashtra को एक ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बनाने का काम भारतीय जनता पार्टी करेगी।
Bureau report, N D T news. Shahada taluka cooperative education society संचलित शेठ विकेशा विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीसाठी रॅली आणि पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. शहरातील विश्राम काका शैक्षणिक संकुलापासून भव्य रॅली काढण्यात आली. गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीचे फलक घेऊन निर्भयपणे मतदान करा अशा घोषणांसह रॅली काढली. महात्मा फुले स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नगरपालिका कार्यालय आणि जनता चौक येथे पथनाट्य सादर करण्यात आले. सांस्कृतिक समितीचे हेमलता पटेल आणि वैशाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी प्रभावी पथनाट्य सादर केले.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश सावळे, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती shahada. तर शिक्षण विभागामार्फत अनेक असे स्वीप अंतर्गत कार्यक्रम सुरू आहेत. त्या अनुषंगाने आज विकेशा या विद्यालयामार्फत प्राचार्य सुरेखा पाटील मॅडम आणि त्यांची सर्व टीम आणि त्यांचे जे विद्यार्थी यांचं मी खूप खूप कौतुक करेन की अगदी सुंदर पद्धतीने त्यांनी नगरपालिका एरिया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एरिया आणि आज बस स्टँडवर सुद्धा आम्ही हा एक पथनाट्याचा कार्यक्रम आयोजित केला. वीस तारखेला जे होणारं विधानसभेसाठीचं मतदान प्रत्येकाने आपला हक्क बजावावा याच्यासाठी आवाहन करण्यासाठीचा हा एक उत्तम असा स्वीप अंतर्गत कार्यक्रम यांच्या मार्फत सादर झालेला आहे. तर सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी आपला हक्क बजवावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
मी प्राचार्य सुरेखा पाटील, शेठ विके शाह विद्या मंदिर आणि कैसौ जे एफ पाटील ज्युनियर कॉलेज shahada. आमच्या स्वीप अंतर्गत आमच्या शाळेच्या नववी दहावीच्या विद्यार्थिनींनी खूप छान मतदानासाठी कार्यक्रम तयार केला आणि तो आम्ही इथे बस स्टँडला सादर केलेला आहे. तर याच्यातून मला एकच सांगायचं आहे, सर्वांनी वीस तारखेला मतदान जरूर केलं पाहिजे. आपलं मतदान न विकता ते खूप अमूल्य आहे, त्याचा आपण सन्मान करत आपण सर्वांनी मतदान करूया आणि लोकशाहीचा सन्मान करूया.
Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील कंसाई ते भुते आकाशपुरू शिवारात केवडी पाडा येथील नदीकिनारी असलेल्या आयनेबी मातेच्या मंदिरात एकादशी निमित्त असंख्य भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली. सदर जागरूक देवस्थान वर्षभर भाविकांनी गजबजलेले असते. विशेषतः नागदिवाळी एकादशीला भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून येथे नतमस्तक होतात. स्थानिक भाविकांच्या मते मातेच्या दर्शनाने अनेकांच्या इच्छा पूर्ण होत असल्याचे मानले जाते.
सात आठ वर्ष हो गया ताहे पानी पाई हो, पानी ऐसे ह तर हेटा शिव पड ह, ब्लँकेट वगैरे भांगरू पड ह. ती नंतर साबण ना लगाडा, टिकला ना लगाडाना, दही गोमतीर मा अंग धुवू पड ह, आरसी ना देखू पडता, अशी मातानी पाय नाही रही ह.
Bureau report, N D T news. Shahada शहरात मतदार जनजागृती वाढवण्यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते पटेल रेसिडेन्सी आणि बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा या मार्गावर मोटारसायकल व मॅरेथॉन रॅलीचे आयोजन करण्यात आले. गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावळे यांच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, तसेच आपले मत आपले भविष्य अशा घोषणा देत शेकडो शिक्षक बंधू भगिनींनी सहभाग घेतला. विविध बॅनर व घोषणांनी शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमास गट विकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news. Untawad तालुका shahada येथील गोमाई नदीच्या तारीवर वसलेले प्रसिद्ध रोकडमल हनुमान देवस्थानात वैकुंठ चतुर्थी निमित्त दिनांक चौदा नोव्हेंबरला भव्य यात्रा भरणार आहे. तालुका व जिल्ह्यात नवसाला पावणारे या जागृत देवस्थानात दर शनिवारी नियमित गर्दी पाहायला मिळते. मंदिर समितीचे अध्यक्ष विजय पाटील यांनी भक्तांना यात्रा दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
सर्व भाविकांना सांगू इच्छितो की श्री रोकडमल हनुमान मंदिर उंटावद येथे कार्तिक शुद्ध वैकुंठ चतुर्दशी गुरुवार रोजी सालाबादाप्रमाणे यावर्षीही यात्रा भरत आहे. तरी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घ्यावा व यात्रेस येऊन शोभा वाढवावी.
Bureau report, N D T news.